कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील राज्यस्तरीय कार्यक्षेत्र असलेली अग्रगण्य पतसंस्था श्री मुरली मनोहर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित खेड या पतसंस्थेस बँको ब्ल्यू रिबन 2024 पुरस्कार जाहीर झाला असून सदर पुरस्कार दिनांक 29 जानेवारी 2025 ते 31 जानेवारी 2025 या दरम्यान लोणावळा येथे होणाऱ्या राज्यस्तरीय सहकार परिषदेच्या सोहळ्यात वितरण करण्यात येणार आहे. सदर पुरस्कार हा महाराष्ट्र राज्यातील सहकार क्षेत्रात शासनाचे विविध निकष व नियमांचे पालन करून उल्लेखनीय कामकाज करणाऱ्या पतसंस्थांना प्रोत्साहित करण्यासाठी बँको अविज पब्लिकेशन कोल्हापूर व गॅलेक्सी इन्मा पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी या पुरस्काराचे आयोजन केले जाते. या संस्थेला आजपर्यंत 6 वेळा सदर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. संस्थेचे अध्यक्ष संजय वसंत मोदी व सर्व संचालक मंडळ यांचे कुशल नेतृत्व व योग्य नियोजनाच्या आधारावर संस्थेने एवढी नेत्रदीपक प्रगती केलेली आहे. संस्थेत 100 कोटी ते 125 कोटी ठेवी या नागरी सहकारी पतसंस्था विभागातून सदर पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्कार हा संस्थेची आर्थिक स्थिती, योग्य व्यवस्थापन, अत्याधुनिक तंत्रांचा वापर व संस्थेचे व्यवस्थापन वाढीसाठी केलेले प्रयत्न याबाबत संपूर्ण माहितीच्या आधारे तज्ज्ञ निवड समितीने श्री मुरली मनोहर पतसंस्थेची निवड करून सदर पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. संस्थेत जाहीर झालेल्या बँको ब्ल्यू रिबन 2024 पुरस्काराबाबत संस्थेवर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.